नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं Chhapa Kata या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचा अविभाज्य भाग असलेल्या पंढरपूरच्या आषाढी वारीबद्दल. हा सोहळा केवळ धार्मिक यात्रा नाही, तर भक्ती, एकता आणि परंपरेचा अनमोल संगम आहे. चला जाणून घेऊया संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याबद्दल सविस्तर माहिती, त्यांच्या मार्गाचं वेळापत्रक आणि वारीचं महत्त्व. पंढरपूरची आषाढी वारी ही वारकरी संप्रदायाची शेकडो वर्षाची परंपरा आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला लाखो वारकरी पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येतात. ही वारी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांभोवती केंद्रित आहे, ज्या अनुक्रमे आळंदी आणि देहू येथून प्रस्थान करतात. ही पायी यात्रा सुमारे 250 किलोमीटरचा प्रवास आहे, ज्यामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिनामाच्या जयघोष आणि रिंगण सोहळ्याचा उत्साह असतो. यंदा 2025 मध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी 18 जून रोजी देहू येथील इनामदार साहेब वाड्यातून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल. हा प्रवास 18 दिवसांचा आहे आणि पालखी आकुर्डी, नानापेठ, पुणे, लोणी काळभोर, यवत, बारामती, इंदापूर, अकलूज, पिराची कुरोली मार्गे वाखरीला पोहोचेल. 5 जुलै 2025 रोजी पालखी पंढरपुरात दाखल होईल आणि 6 जुलै रोजी आषाढी एकादशीला चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा होईल. या प्रवासात 3 गोल रिंगण आणि 3 उभे रिंगण सोहळे होतील. गोल रिंगण हे घोड्याच्या गोलावर नृत्यासह होतं, ज्यामध्ये एका घोड्यावर संत तुकाराम स्वतः स्वार असतात असा वारकऱ्यांचा विश्वास आहे. यंदा गोल रिंगण 29 जूनला बेलवडी, 1 जुलैला इंदापूर आणि 3 जुलैला अकलूज येथे होईल. उभे रिंगण 4 जुलैला माळीनगर, 5 जुलैला बाजीराव विहीर आणि 6 जुलैला वाखरी येथे आयोजित होईल. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी 19 जून 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता आळंदी येथून निघेल. पहिला मुक्काम आळंदी येथील गांधीवाडा दर्शन मंडपात असेल. पुढे ही पालखी पुणे, सासवड, जेजुरी, लोणंद, फलटण, माळशिरस, वाखरी मार्गे 5 जुलैला पंढरपूरला पोहोचेल. 6 जुलैला आषाढ एकादशीला चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा होईल. या पालखीच्या मार्गात 4 गोल रिंगण आणि 2 उभे रिंगण होतील. गोल रिंगण 30 जूनला पुरवंडे, 1 जुलैला खुडूस फाटा, 2 जुलैला ठाकूरबुवाची समाधी आणि 3 जुलैला बाजीराव विहीर येथे होईल. तर उभे रिंगण 29 जूनला चांदोबाबा लिंब आणि 5 जुलैला वाखरी येथे होईल. आषाढी वारी ही केवळ धार्मिक यात्रा नाही, तर ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक एकतेचं प्रतीक आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, राजस्थान आणि आंध्र प्रदेशातून लाखो वारकरी यात सहभागी होत असतात. या वारीत दिंड्या, भजने, कीर्तन आणि रिंगण सोहळा यांचा समावेश होतो, ज्यामुळे भक्तांना आध्यात्मिक शांती मिळते. पंढरपूर हे चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेलं आहे आणि येथील विठ्ठल मंदिर हे भक्तांचं श्रद्धास्थान आहे. वारी दरम्यान स्थानिक लोक आणि सेवाभावी संस्था वारकऱ्यांना अन्न, पाणी आणि वैद्यकीय सुविधा पुरवत असतात.
पुणे महानगरपालिकेसारख्या संस्था देखील पालखी मार्ग स्वच्छ ठेवण्यासाठी आणि वैद्यकीय सुविधा देण्यासाठी कार्यरत असतात. आषाढी वारी हा एक अनोखा अनुभव आहे. तुम्ही तरुण असाल किंवा वयस्कर असाल, या वारीत सहभागी होऊन तुम्हाला भक्ती आणि सामाजिक एकतेचा अनुभव घेता येईल. विशेषतः जेजुरीतील माऊलीच्या पालखीत किंवा काटेवाडीतील मेंढ्यांच्या रिंगण सोहळ्यात तुम्ही सहभागी होऊ शकता. 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी दर्शन, चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा यांचा भव्य सोहळा रंगेल. हा उत्सव गोपालकाला कार्यक्रमाने संपन्न होतो. चला मित्रांनो, यंदा या पवित्र वारीत सहभागी होऊया आणि विठ्ठलाच्या चरणी भक्ती अर्पण करूया. तुम्ही यंदा वारीमध्ये सहभागी होणार आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Chhapa Katala सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.